नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवृत्ती वेतनबाबत दोन स्वतंत्र जी आर निर्गमित. नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुदेय असणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्तीवेतनबाबत दोन स्वतंत्र जी आर वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेले आहे. तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्तीवेतन संदर्भात दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया जी आर विषयी. वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभांची सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आलेली आहे. आता या सदर निर्णयातील तरतुदींनुसार पात्र कर्मचारी यांना तीन लाभाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुदेय असणार आहे. या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मदाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणारे अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिली गेली आहे अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे अशांची यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे.